नमस्कार, आत्ता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला नारी सारीचं शॉप आहे. आता लग्न सराई चालू आहे किंवा इतके सारे फंक्शन्स आहेत, फेस्टिवल आहेत आणि नारी सारीजवरती पार्टीवेअर साडीवरती काय नेमके ऑफर आहेत किंवा काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं भव्य दिव्य शॉप. आत्ता मी वेअर केली ती सुद्धा एक पार्टीवेअर साडी आहे आणि अशा साड्यांवरती फ्लॅट 20% ऑफची ऑफर चालू आहे. जसं की मी आत्ता वेअर केली ती 2500ला आहे, पण ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2000त विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. तुम्ही इकडेही पाहू शकताय, अशा टाईपचे व्हरायटीज आहेत साड्यांमध्ये, पॅटर्न्स आहेत, सगळे पार्टीवेअर आहेत आणि या सगळ्या साड्यांवरती 20% ऑफची ऑफर आहे. आता लग्नसराई आहे, बऱ्याच जणांना वेस्टर्न साडीचा लुक जास्त आवडतो किंवा जे कोणी यंगस्टर आहे ते काठपदराची साडी न वेअर करता अशा टाईपच्या पार्टीवेअर साड्या प्रेफर करतात, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि प्रत्येक साडीवरती तिची एक ग्लेज आहे, सिक्वेन्सचं वर्क दिलेलं आहे आणि इतक्या कमी बजेटमध्ये या साड्या नारी सारीजमध्ये अवेलेबल आहेत. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवाय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.